नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पूर्णांकांमधला सर्वात सोपा भाग बघणार आहोत, विरुद्ध संख्या. विरुद्ध संख्या म्हणजे ज्याला आपण अपोजिट नंबर्स असंही म्हणतो. बेसिकली कॉन्सेप्ट काय आहे, तर शून्यापासून तुम्ही जेवढं जाता तेवढंच तुम्ही अपोजिट डिरेक्शनला गेलात तर जे नंबर येणार, म्हणजे ते मी दोन घरं गेले तर दोन घरं आले, इथे +2 आहे, इथे -2 आहे, म्हणजे +2 किंवा धन 2 धन 2 यांची विरुद्ध संख्या काय झाली, -2 झाली. सिम्पल. -1ची विरुद्ध संख्या काय येणार, +1. -5ची काय येणार, +5. +7ची काय येणार विरुद्ध संख्या, -7. शून्यापासून तुम्ही जेवढं घरं जाणार उजव्या बाजूला +5, तेवढेच तुम्ही जेव्हा जेव्हा डाव्या बाजूला जाणार ती संख्या ती तुमची विरुद्ध संख्या आहे, म्हणजे +5 -5 ह्या एकमेकांच्या विरुद्ध संख्या आहेत. हे झालं, हे तर फारच सोपं आहे. लक्षात ठेवायची एकच गोष्ट आहे की विरुद्ध संख्यांची बेरीज किती येणार, या विरुद्ध संख्या आहेत, मी यांची बेरीज केली. आता इथे काय आहे, दोघांचं चिन्ह वेगवेगळं आहे. आपण शिकलो आहोत वेगळं चिन्ह असेल तर काय होते, वजाबाकी होते. आता 7 आणि 7 ची काय होणार, वजाबाकी. बेरीज काय आली, 0. आता यांचं बघा, -5 +5, इथे पण काय झालं, चिन्ह भिन्न आहे, डिफरंट चिन्ह असतात तेव्हा आपण काय करतो, वजाबाकी करतो. मग 5 मधून 5 गेले किती उरले, 0 उरले. कळलं याचा अर्थ काय, तर विरुद्ध संख्यांची बेरीज 0 असते. आता पुढचा भाग आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे पूर्णांकांचा लहान मोठेपणा. आता यातली कोणती संख्या लहान आहे आणि कोणती मोठी आहे हे आपण कसं ठरवतो. आता इथे तर आपल्याला माहिती आहे की 2 पेक्षा 4 मोठी आहे, 3 पेक्षा 6 मोठी आहे, 0 पेक्षा 3 मोठा आहे. आता हे कसं ठरलं, कोणी लिहून ठेवलं का? नाही, हे नियमांनी ठरलेलं आहे. संख्यारेषेच्या उजव्या बाजूच्या संख्या ह्या डाव्या बाजूच्या संख्यांपेक्षा कधी काय असतात, मोठ्या असतात. त्यामुळे इथे ही सगळ्यात उजव्या बाजूला काय आहे, 7 आहे, ती 4 पेक्षा मोठी असणार, 0 पेक्षा मोठी आहे. ह्या संख्या रेषेवर तुम्हाला जितक्या संख्या दिसतात त्या सगळ्या संख्या +7 पेक्षा लहान आहेत, कारण 7 हे सर्वात जास्त उजव्या बाजूला आहे. त्यामुळेच 0 पेक्षा +2 मोठा झाला. पण आता बघा, -1 पेक्षा 0 मोठा झाला, -1 पेक्षा +2 मोठा झाला, -3 पेक्षा +4 मोठा झाला. याचा अर्थ काय होतो, सगळ्या पॉझिटिव्ह नंबर्स ह्या सगळ्या निगेटिव्ह नंबर्स पेक्षा मोठ्या आहेत. सिम्पल. आता निगेटिव्ह नंबर्स मध्ये कसं होतं, उलट होतं. इथे बघा +2 +5 पेक्षा लहान आहे, पण इथे गंमत बघा -4 -2 पेक्षा लहान आहे. का? कारण सिम्पल, ती संख्या रेषेच्या डाव्या बाजूला आहे. आपण जेव्हा असं जातो तेव्हा तुमची किंमत वाढत जाते आणि तुम्ही जेव्हा डाव्या बाजूला जाता तेव्हा तुमची किंमत लहान होत जाते, म्हणजे संख्यांची किंमत. तर -1 पेक्षा मला सांगा -3 मोठा आहे की लहान आहे? लहान आहे. -5 पेक्षा -2 लहान आहे की मोठा आहे?
-5 पेक्षा -2 मोठा होणार का? कारण -2 उजव्या बाजूला आला आहे, त्यामुळे आपल्या इकडे जो नियम आहे तो इकडे उलटा होणार. म्हणजे +5 हे +2 पेक्षा जर मोठे असतील तर -5 -2 पेक्षा लहान असतो. तुम्हाला प्रश्न काय असणार? या संख्यांमध्ये लहान मोठेपणा ठरवा किंवा दोघांच्या मध्ये हे चिन्ह टाका. आता याचा अर्थ काय होतो, कोणती संख्या मोठी आहे, जिकडे दोन मोठं असतं ती संख्या मोठी असते. ठीक आहे, म्हणजे 0 हे असं एक मोठी आहे म्हणून इथे दोन मोठं आहे. ग्रेटर दॅन स्मॉलर दॅन, ही संख्या ह्या संख्येपेक्षा लहान आहे, ही संख्येपेक्षा मोठी आहे, असं यांचं वाचन असतं. आता 3 आणि 8 मध्ये कोण मोठा आहे? 8, बरोबर. हे तर सिंपल आहे, आपल्याला माहिती आहे. आता -7 आणि +5 मध्ये कोण मोठं असणार? 5. का? कारण 5 ही पॉझिटिव्ह नंबर आहे. आपला एक साधा नियम आहे, सगळ्या धनसंख्या ह्या सगळ्या ऋणसंख्यांपेक्षा मोठ्या आहेत. ठीक आहे, 7 जरी आपल्याला असं वाटलं की 5, अरे 7 5 पेक्षा मोठी आहे, पण थांबा, तुम्ही चिन्ह बघितलं का? नाही. 7चं चिन्ह काय आहे? मायनस आहे. नीट लक्ष ठेवून बघायचं, चिन्हांमध्ये कधी गफलत करायची नाही मुलांना. 7च्या पुढे काय आहे? ऋण चिन्ह आहे, नेगेटिव्ह साईन आहे, म्हणजे काय होणार, तो 5 पेक्षा लहान झाला. आणि तो लहान आहे दाखवण्यासाठी आपण हे जे मोठं तोंड आहे ते 5 कडे करणार. 0 आणि 9 मध्ये कोण मोठा आहे? 9. 8 आणि -3 ह्यामध्ये कोण मोठा आहे? 8. का? 8 पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. 0 आणि -4 मध्ये कोण मोठा आहे? 0. हे बघा ना, इथून बघा, 0 -4च्या उजव्या बाजूला आला. तर 8 -3 मध्ये पण 8 इथे आला आणि -3 कडे आला आहे. तर -2 -6 मध्ये कोण मोठा असणार सांगा बघू मला? -2. का? कारण निगेटिव्ह नंबर्स मध्ये आपण उलट मोजतो. म्हणजे बघा -6च्या कम्पॅरिझन मध्ये -2 हा उजव्या बाजूला आहे, म्हणून -2 मोठा होणार. कधी लक्षात ठेवा, दोन्ही ठिकाणी जेव्हा निगेटिव्ह नंबर असतो तेव्हा आपण उलट मोजायचं. उलट म्हणजे -10 हे -15 पेक्षा मोठा असणार, पण ते जर धन असेल तर 15 पेक्षा 10 लहान आहे, बरोबर. आता -5 +5 कोण मोठा असणार? +5. ठीक आहे, कारण तो ह्या बाजूला आलाय. असं पण आपला नियमच आहे की धनसंख्या ही कधी पण ऋणसंख्येपेक्षा मोठी असते. 10 आणि -12 मध्ये कोण मोठा आहे? 10 आहे. ठीक आहे, कळलं हे तुम्हाला? अजून एक एक्झाम्पल क्लिअर करण्यासाठी -3 आणि -8 सांगा बघू मला कोण मोठा आहे? -3 की -8? -3. ठीक आहे, कारण -3 ह्या बाजूला आहे, -8 ह्या बाजूला आहे. आता आपण हे सोडून बघूया. 6 आणि 2 मध्ये कोण मोठं असणार? सिंपल आहे, 6 मोठं असणार. का? कारण दोन्ही पण धनसंख्या आहेत, त्यामुळे आपल्याला माहित असलेले नियम आपण इकडे फॉलो करणार. आता इकडे -6 2, इथे दोघांचे चिन्ह वेगळे आहेत. अशा वेळा काय असतं, ज्याचं चिन्ह पॉझिटिव्ह असतं ती संख्या मोठी असते. म्हणजे कोण असणार मोठं? 2 असणार. ठीक आहे, हे बघा जो मोठे त्याच्याकडे हे मोठा तोंड आलं आहे ह्या चिन्हाचं. आता 6 आणि -2 चिन्ह वेगळं आहे, म्हणजे ज्याचं चिन्ह पॉझिटिव्ह आहे ती संख्या मोठी.
आता -6 आणि -2 आहे. आता हे दोन्ही काय आहेत? मायनस आहेत, म्हणजे यांच्याकडे आपण उलटे नियम फॉलो करणार. इकडे 6 2 पेक्षा मोठा होता तर इकडे काय होणार? 2 6 पेक्षा मोठा होणार. कारण बघा ना, संख्या रेषेवरती 2 उजव्या बाजूला आहे -6 पेक्षा. हा तुमचा होमवर्क आहे. भरपूर प्रॅक्टिस करा, पुस्तकातले सगळे प्रश्न सोडवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मित्रमैत्रिणींना चॅनल शेअर करा. Thank you.